हॅलो फ्रेंड्स, काय होतं, आपण कधीतरी इडली बनवतो आणि ती खूप चिकट होते, चिवट होते, मऊ लुसलुशीत होत नाही. तर इथे मी आज छान अशी मऊ लुसलुशीत इडली बनवली आहे. तर ही इडली बनवण्यासाठी मी कशा पद्धतीने पीठ तयार केले आहे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर आपण येथे 3 वाट्या रेशनचे तांदूळ घेतले आहे आणि 1 वाटी उडदाची सफेद डाळ घेतली आहे. ही छान अशी मी धुवून
पाणी घालून 6 तासासाठी भिजत ठेवली आहे.
छान असे आपले तांदूळ आणि डाळ भिजले आहेत. हाताने आपण दाबून बघितले की छान असे क्रश होत आहेत. या पद्धतीने आपल्याला हे तांदूळ भिजवायचे आहेत. आता याचं प्रमाण तुमची जी वाटी तुम्ही वापराल त्या वाटीने घ्यायचं आहे. डाळसुद्धा चांगली आपली भिजली आहे. आता याच्यातलं सगळं पाणी काढून स्वच्छ धुवून हे मी आता मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. तर वाटताना आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला आपल्याला ही उडदाची डाळ वाटून घ्यायची आहे. त्यामुळे काय होणार आहे, तर आपली ही डाळ कशी असते, चिकट असते, तर ती काय होते, मिक्सरच्या भांड्याला चिटकून राहते. म्हणून सगळ्यात अगोदर आपण ही डाळ थोडं पाणी टाकून वाटून घेणार आहोत, अगदी बारीक पेस्ट करणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने मी ही वाटून घेतली आहे. आता ही वाटून झाल्यानंतर मी एका मोठ्या पातेल्यामध्ये ही काढून घेते आहे. अशाच पद्धतीने मी राहिलेली डाळसुद्धा वाटून घेतली आहे. आता ह्याच भांड्यामध्ये तांदूळसुद्धा आपल्याला वाटून घ्यायचे आहे. जेवढे मावतील तेवढे आपण यामध्ये तांदूळ घेतले आहे. तांदूळ वाटताना सुद्धा आपल्याला जास्त पाणी यामध्ये घालायचे नाही आहे, अगदी थोडेच पाणी आपण घालून हे वाटून घेणार आहोत. आता तांदूळ वाटताना आपल्याला अगदी बारीक पेस्ट करायची नाही आहे, थोडंसं रवाळ आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे. अगदी आपला बारीक रवा असतो की नाही, त्या पद्धतीने हे पीठ आपल्याला तयार करायचं आहे. जर जास्त बारीक वाटलं तर तुमची इडली हे जास्त चिकट होते. ही सुद्धा एक महत्त्वाची टिप्स आहे. इडली बनवताना ही टिप्स अगदी महत्त्वाची आहे. आता आपलं पीठ हे छान होण्यासाठी आपण यामध्ये थोडेसे पोहे घालणार आहोत. तर आपण जे जाड पोहे वापरतो कांदा पोह्यासाठी तेच मी येथे वापरले आहे. छान असे स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, आपण अगोदर याच्यामध्ये डाळ वाटली, नंतर तांदूळ वाटले, त्यामुळे आपल्या मिक्सरचं भांडं कुठेही जास्त खराब झालेलं नाही. आता पाणी टाकून थोडे पोहेसुद्धा आपण हे बारीक करून घेतले आहे. तर हे बारीक केलेले पोहे ह्या वाटलेल्या मिश्रणामध्ये आपण ॲड करून घेतलं आहे. थोडंसं अगदी पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे, जास्त आपल्याला हे मिश्रण पातळ करायचं नाही आहे. आता हे मिश्रण आपण हाताने चांगलं फेटून घ्यायचं आहे.
ज्या बाजूने आपण एकदा सुरुवात केली आहे फेटायला त्या बाजूने अगदी 2 ते 3 मिनिटं चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही जर हे मिश्रण चांगलं फेटलं, अगदी हातानेच आपल्याला हे फेटायचं आहे, त्यासाठी आपल्याला चमच्याचा वापर करायचा नाही आहे. हाताने छान असं पीठ फेटलं जातं, फर्मेट होतं आणि यापासून जे आपली इडली बनवणार आहोत ती एकदम मस्त अशी मऊ लुसलुशीत होणार आहे. आता हे पीठ फेटून झालं, हे आपल्याला असं झाकून ठेवायचं आहे रात्रभरासाठी. आता सकाळ झाल्यानंतर आपण पीठ पाहणार आहोत. आपलं पीठ बघा कसं मस्तपैकी असं फर्मेट झालेलं आहे. चमच्याच्या साहाय्याने मी हे तुम्हाला दाखवते. आपलं पीठ बघा किती छान असं तयार झालं आहे. अशाच पद्धतीचं आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीचं पीठ आपलं तयार झालं पाहिजे. मी सांगितल्या पद्धतीने जर तुम्ही पीठ वाटून घेतलं तर तुमचं पीठ असंच फर्मेट होणार आहे. आता या पिठामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. फक्त मिठाशिवाय आपल्याला याच्यामध्ये दुसरं काहीही घालायचं नाही आहे, तरीसुद्धा आपली इडली ही मस्त अशी लुसलुशीत होणार आहे. अगदी आपल्याला यामध्ये सोडासुद्धा घालायची गरज नाही आहे, असं पीठ आपलं तयार झालं आहे. इडली करण्यासाठी आपण इडली पात्राला थोडंसं तेल लावून घेऊया, जेणेकरून आपल्या इडल्या ह्या चिकटणार नाही. आणि आता हे पीठ आपण यामध्ये चमच्याने थोडं थोडं घालून घेऊया. इडलीच्या पात्रामध्ये मी पाणी गरम करायला आधीच ठेवलं होतं, त्यावरती एक स्टँड ठेवून घेतला आहे आणि आता ही इडली यामध्ये आपण वाफून घेणार आहोत. तुम्हाला अशीच ठेवता नाही आली तर इडलीचं पात्र यामध्ये ठेवायचं आणि नंतर पीठ घालून घ्यायचं, म्हणजे काय होईल तर तुम्हाला चटकासुद्धा हाताला लागणार नाही. आणि 15 मिनिटांसाठी हे चांगलं वाफवून घ्यायचं. पीठ आपण चेक करूया आपलं शिजलं आहे का इडली, तर छान अशी तयार झाली आहे 15 मिनिटांमध्ये. आणि आता एका चमच्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि इडली ही काढून घ्यायची. अजिबात आपली इडली खाली चिकटलेली नाही आहे, छान अशी आपली इडली निघाली आहे. हे बघा, मी तुम्हाला हाताने दाबून दाखवते, छान अशी मऊ लुसलुशीत आपली इडली तयार झाली आहे. चला तर मग आपण ही इडली मस्तपैकी नारळाच्या चटणीबरोबर एन्जॉय करूया. मग आजची ही इडलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली तर लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.